तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आज आपल्याला रेनपाईप आतरायचा आपल्या गावाच्या कडेने राहिले रान थोडं थोडं पिंकलर लावून भिजवून पण, कारण कॉर्नरमध्ये राहते, तर त्याच्यामध्ये टाकायचं आपल्या रेनपाईप. तर त्याकरता आज रेनपाईप गुंडाळून सगळी कडेने आतरून घ्यायचं आणि पहिले तर पिंकलर लावायचं, नंतर पुन्हा रेनपाईप लावायचे. तर चला घेऊ पहिले तर रेनपाईप गोळा करून आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, जेणेकरून आपल्या या भावाची तुम्हाला रोजचे रोज व्हिडिओ बघता येतील. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या इथं बघा आतरलेला इथं गावामध्ये आणि हे गुंडाळून आपल्याला तिकडे नेऊन आपल्याला गावामध्ये टाकायचं आहे. तर चला तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि अशीच रोजची रोज आपली व्हिडिओ बघत राहा. तर चला गुंडाळून घेऊ. तर बघा गुंडाळण्यासाठी आपण इकडं अशी सिस्टमॅटिक केले. तर ह्याच्यामध्ये पायपाला हे करून मस्तपैकी असं गुंडाळून घ्यायचं आणि नंतर आतरीताने सुद्धा ह्याच्यामध्ये अशी बोटं घालायची आणि वडायचं, बराबर पलटी होतोय. तर चला घेतो पहिले गुंडाळून. तर मित्रांनो, ह्याला पायपाला गुंडाळण्यासाठी पहिले तर ह्याच्यातलं पाणी काढावं लागतंय हातानं आणि नंतर गुंडाळावं लागतं. तर पाणी काढून घेतलंय. आता गुंडाळू एका जागी गुंडाळलं म्हणजे व्यवस्थित बंडल बारीक होतं, म्हणजे आपल्याला न्यायला स्वल्प होतंय. तर ह्या तुम्हाला दाखवलेल्या पायपाला आता बसून मस्त गुंडाळायचं. तर चला गुंडाळतो, दाखवतो तुम्हाला पण. तर मित्रांनो बघा ही पाईप आहे असा, ह्या पाईपाला असं गुंडाळायचं, बघू शकता इकडं. आता असं केलं की बरोबर व्यवस्थित असं गुंडाळतं हे. तर असं वाढायचं म्हणजे मग व्यवस्थित आपलं बंडल बी होतंय आणि सगळंच होतंय. तर असं गुंडाळून व्यवस्थित आपल्याला नेता पण येतंय कुठं पण. तर त्यासाठी अशी सिस्टीम केलेली आपण. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही. तर ही काढून आपल्याला दुसरीकडे नेऊन आतरायचा आहे. तर चला घेतो आधीकडे गुंडाळून, तुम्हाला दाखवतो दुसरीकडे गेल्यावर आता डायरेक्ट. तर मित्रांनो बघा त्या बाबळीपासून चिपारी इथपर्यंत आपण आता असं आतरीत आणलंय बघा. आणि तुम्हाला दाखवायचं म्हणजे तुम्हाला जुगाड ह्या का हे ह्या पाईपामध्ये आपण ह्या पाईपावर जे गुंडाळलेले का दाबून ते त्याच्यामुळं एकतर आपला रोल बराबर होतोय आणि त्याच्यामध्ये पुन्हा अशी एक बारीक काटकी घ्यायची आणि बारकी काटकी घेतल्यानंतर अशी ह्या पाईपामध्ये घालायची, अशी उचलायचा आणि असं चालायचं, जेणेकरून आपला पाईप व्यवस्थित असा खाली पडतोय. तर मित्रांनो तुम्हाला हे असलं जुगाड बघायचे असतील अजून पण काही पण असतील आपली शेतामधली सगळी, तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता इकडून थोडासा काचा आडवा पण आतरायचा आपल्याला, इकडं कडी पोचतो त्या गेवड्याच्या शेजारी पोचतो. तर कमी पडला म्हणून तिकडून आपल्याला इकडं वाढायचं आहे आणि इकडून इकडं असं आतरायचं आता. तर आधी तर तिकडून वडून इकडं आतरूया, म्हणजे मग आपल्याला जी तोर पुरतंय तिथपर्यंतच वाढायचा, म्हणजे खालून आपल्याला नाळ्या टाकायच्या. तर चला घेतो आधी वडून.
आपलं सगळा पाईप आथरायचं झाल्यावर हे जे पाईपाचा आपल्या पुढल्या कडेचा जे शेंडा आहे, टोक आहे म्हणायचं समजा, तर त्याला असं दुमतायचं बघा, एक इतीचा असं अंतर धरून असं दुमतायचं आणि दोन येडे हाणायचे आणि त्याला नंतर अजून असं दुमतायचं आडवं आणि अशा एका दोरीच्या साह्यानं त्याला असं गुंपायचं, जेणे आणि गुंपताना असं जोर देऊन थोडं असं आवळायचं, जेणेकरून तुमचा पाईप जी शेंडा बांधलेला आहे तुम्ही ते निसटणार नाही आणि तुम्हाला पाठीमागे योग्य तो दाब मिळून तुमचं शेत योग्य प्रमाणामध्ये जास्त प्रमाणामध्ये भिजेल आणि तुम्हाला पाणी वाटोळं होणार नाही किंवा निसटणार नाही. कारण चालूमध्ये जरी शेंडा ह्याचा निसटला का तर इतकी बेजारी करते बघा, कसली बेजारीच न हो. त्याच्यामुळं ह्याचा शेंडा फक्त एकदम पॅक असं जेवढं ताकद आहे तेवढ्या ताकदीनं असं आवळून बांधायचा. काम ओके झालं. तर आता पहिले तर आपल्याला लावायचं पिंकलर आणि नंतर ह्या पाईपाला लावायचं. तर आता लाईट येईन थोड्या वेळामध्ये तुम्हाला दाखवतो. तर पिंकलरला सुद्धा लक्ष राखावं लागतंय, त्याच्या तोंडामध्ये अडकतंय हे होतं, त्याच्यामुळं आपण आलोय लाईटीच्या टायमाला. तर आधीकर आपलं पाईप आथरून घेतला म्हणजे पुन्हा अंधाराचं आपल्याला काम करायची गरज लागणार नाही त्याच्यामुळं. तर आता लाईट येईन, बघू आपण आता पिंकलरपाशी थांबू थोड्या वेळ. तर पाईपाचं तर काम फिनिश झालं, शेंडा बांधला आपण त्या पाईपाचा, म्हणजे मग मागं व्यवस्थित दाब येतोय. तर तसा व्यवस्थित तुम्ही पण. तर मित्रांनो आता चालू आहे हातरून सगळं आणि पिंकलर पण चालू झालं, त्याच्यामुळे मग आता चला कोट्याकडं, कारण तिकडं पण काम नाही राहिलं जास्त. तर इकडे आपल्या बैलांनी ती टाकलं होतं गोऱ्याला, ती खाल्लं त्यांनी सगळं. आणि बघा हे आपलं कोटा सगळा दिसतंय बघा लांबून मस्त. आणि हे लिंबाचं झाड आहे बघा, उन्हाळ्याला राहायची लय आपली सावली असती मस्त. हे पाठीमागं आपले आंबे बिंबे हे सगळं नजारा, हे आपला रोड आहे रस्ता. आणि आपल्याकडे इकडं सिंगल फेज पण आहे बघा, इकडं तुम्हाला बल्ब दिसतोय वरी तारावर. तर चला इकडून आमचा भाऊ आलाय मागून, तर बघा ते तिकडून आला बघा लांबून दिसतंय मस्तपैकी. तिकडं बघा ते आलं चालू करून आता मस्तपैकी. तर त्याची गाडी बघा डबल एस. आणि आताच मी पण आलोय, पिंकलर चालू झाले म्हणून म्हणलं आता चला कोट्याकडं, आणि झाले सगळं चालू. तर चला भेटू उद्या त्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मग तोपर्यंत रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.